A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अस्तगाव येथे चिरंजीव श्रेयश जॉन त्रिभुवन यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांना वही व खाऊचं वाटप करण्यात आलं. तसेच इयत्ता दुसरीच्या दोन वर्गांसाठी चप्पल व शूज ठेवण्यासाठी चप्पल स्टँड तयार करून देण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्रेयश व त्याच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर केक कापून वाढदिवसाचा आनंद साजरा करण्यात आला. या उपक्रमामुळे उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. कार्यक्रमाला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अस्तगावचे मुख्याध्यापक श्री सहाने सर, एक नंबर सोसायटीचे चेअरमन श्री विजयराव गोरडे पाटील, ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस श्री नंदुभाऊ जेजूरकर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री साहेबराव सापते, अस्तगावचे पोलीस पाटील श्री राजेश त्रिभुवन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. श्री कर्डिले सर, श्री गमे सर, श्री सगभोर सर तसेच अस्तगाव शाळेतील शिक्षिका श्रीमती कहाणे मॅडम, गीते मॅडम, जाधव मॅडम, पंडित मॅडम, भुतकर मॅडम, दातीर मॅडम व निळे मॅडम यांनीही विशेष उपस्थिती लावली होती.